नमस्कार, मी दयानंद इरकल, प्रभाग क्रमांक बारा, छत्रपती शिवाजीनगर आणि मॉडेल कॉलनी या मतदारसंघातील उमेदवार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी ब गटातून उमेदवार आहे. माझ्यासोबत या प्रभागातून अमधून निंदताई दिलीप आलगुडे या उमेदवार आहेत. ब गटातून मी स्वतः आहे. क गटातून नीताताई आनंद मंजाकर ह्या उमेदवार आहेत आणि ड गटातून बाळासाहेब उर्फ दीपक बोडके. असं आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे पॅनल अधिकृत असं घड्याळ चिन्हावर आम्ही निवडणूक लढीत आहोत. प्रभागाच्या समस्या सांगताना अ, दुर्दैवाची बाब असे आहे, गेल्या आठ वर्षामध्ये या ठिकाणी संपूर्ण भाजपचेच नगरसेवक निवडून आले होते. मग त्यात सिद्धार्थ शिरोळे असतील, स्वातीताई लोखंडे असतील, ज्योत्स्नाताई एकबोटे असतील आणि निलिमाताई खाडे असतील. या आठही नगरसेवकांनी आमच्या भागाकडं नेहमीचपणे या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे आणि निवडून आल्यानंतर ह्या लोकांनी कधी आमच्या भा स्थानिक भागाकडनं फिरकून पाहिलं नाही, कारण हा सगळा स्लमचा एरिया आहे, झोपडपट्टीचा एरिया आहे. या भागामध्ये ड्रेनेजच्या समस्या असतात, पाण्याच्या समस्या असतात, रस्त्याच्या समस्या असतात. याकडं त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं. त्यांनी कुठल्याही प्रकारचं कोणतंही काम आज सगळ्यात पूर्ण केलं नाही आहे. एक जिवंत उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, गेल्या आठ वर्षापूर्वी त्या ठिकाणी डॉक्टर भाभा हॉस्पिटल डेव्हलपमेंटला घेतलं होतं, ते अजून देखील त्या ठिकाणी अधुरं असं आहे. परंतु पूर्ण त्यांचं काम न झाल्यामुळं केवळ लोकांची गैरसोय होत आहे. त्यामुळं आम्ही आंदोलन करून ते दवाखाना त्या ठिकाणी भाभा हॉस्पिटल आम्ही चालू करायला लावला आहे.